श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोचं बळ. तुझ्यासारख्या गरीब घरच्या पोरींनी मोठं स्वप्न बघायचंच नसतं, हेच तुझं नशीब. सासूबाईंचा तो डिवचणारा आवाज दाराच्या फटीतूनही श्रद्धाच्या कानावर घुमला व ती विचलित झाली. श्रद्धा साधी, सोज्वळ, शिक्षित, पण परिस्थितीने झुकलेली मुलगी. लग्न होऊन पुण्यात सासरी आली. सौरभ I T क्षेत्रात काम करणारा नवरा आणि लता त्याची विधवा आई. सौरभचं आयुष्य आता आईच्या सल्ल्यावरच चालत होतं आणि त्या सावलीत श्रद्धाचं अस्तित्वच कुठेतरी हरवलं होतं. सासरी आल्यापासून तिला एक गोष्ट सतत ऐकवली जायची, तुझं माहेर गरीबच, शिक्षित आहेस म्हणून तुला आमच्यासारख्या सुशिक्षित घरात लग्न झालं. श्रद्धा प्रत्येक वेळी डोळे झाकून मनात ओलसर संमतीने मान डोलावत राहायची. सकाळपासून रात्रीपर्यंत स्वयंपाक, आवराआवर, कपडे, फरशी, लता काकूंचे आल्यागेल्यांचे चहापाणी सगळं श्रद्धाने स्वतःवर घेतलेलं. तरी तिच्या कामाला कधी दाद मिळाली नाही. सौरभ ऑफिसला जाताना फक्त मी निघतो एवढंच म्हणायचा. तो कधी तिच्याकडे थांबून बघायचाही नाही, विचारायचाही नाही. तुझा दिवस कसा गेला? कधीतरी श्रद्धा विचारायची. तुम्ही जेवण वेळेवर घेतलं का? तर उत्तर असायचं, हो. फक्त एवढंच. त्याचं वागणं असं नव्हतं की त्याचा द्वेष वाटावा, पण त्याच्या आयुष्यात श्रद्धा मोलाची व्यक्ती नव्हती, मोलकरीण होती. श्रद्धाने एकदा बोलून दाखवलं होतं, माझं शिक्षण, माझं लिहिणं, मला काहीतरी करायचं आहे. लता काकू खदखदून हसल्या होत्या. अगं, या घरात सुनबाईंनी काही करायचं असतं ते फक्त घरात. बाहेर जायचं, काम करायचं, आमच्या घरात नाही चालत ते. सौरभने न बघताच मान डोलावली होती. आई बरोबर म्हणते. तू एवढी शिकूनसुद्धा घरात शांत बसली आहेस, हेच पुरेसं आहे. श्रद्धा दिवसभर अपमानाची चूल पेटणाऱ्या शब्दात भाजी करायची. डोळ्यात पाणी आणून फरशी पुसायची. श्रद्धाचा दिवस सहनशक्तीच्या बोटांवर चालायचा. पण रात्री? रात्री तिने स्वतःसाठी एक छोटं जग तयार केलं होतं. एका कोपऱ्यात जुना, धूळ खात पडलेला सौरभचा लॅपटॉप तिने हळूच दुरुस्त केला. जुना मोबाईल, त्यावरून इंटरनेट चालवायचं. एक दिवस ती लपून बसून यूट्यूबवर स्क्रिप्ट रायटिंगच्या व्हिडिओज बघू लागली. एक इंग्रजी वेबसाईटवर खातं उघडलं.
फीवर. मी लिहू शकते का? हा प्रश्न दररोज तिच्या मनात यायचा. तिने उत्तर शोधायचं ठरवलं. पहिल्या दिवशी प्रोफाईल तयार केली. Script writer from India, passionate about storytelling. तिला इंग्रजी फारसं नीट जमायचं नाही, पण तिला भावना व्यक्त करता यायच्या. ती रात्री लपून स्क्रिप्ट लिहू लागली. छोट्या गोष्टींचं रूपांतर संवादात करू लागली. दिवस गेले. काहीच मेसेज नाही. पण श्रद्धा थांबली नाही. एका रात्री तिला पहिलं प्रोजेक्ट मिळालं. एक तीस सेकंदांचं प्रॉडक्ट स्क्रिप्ट. फक्त पाच डॉलर्स. तिने ते काम केलं, पाठवलं. क्लायंट खूश झाला. टिपही दिली. Beautifully written. तिच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा खरा आनंद झळकला. पण त्या आनंदावरही तिने एक पडदा पांघरला. कुणालाही कळू नको. अशा प्रकारे दर आठवड्याला तिला नवं प्रोजेक्ट मिळू लागलं. पाच, दहा, पंधरा डॉलर करत करत तिचं बॅलन्स वाढू लागलं. पण ती पैशांना नाही, आत्मविश्वासाला मोजत होती. तिने घराकडे दुर्लक्ष न करता सगळं करत राहिलं. सगळं नेहमीसारखं, पण आतून बदल घडवणारी. ती सकाळ काही वेगळी होती. सौरभ ऑफिसातून लवकर परत आला. चेहरा काळवंडलेला. श्रद्धा म्हणाली, "सौरभ, एवढ्या लवकर?" सौरभने फक्त मान हलवली. काही न बोलता थेट खोलीत गेला. लता काकूंनी विचारलं आणि कळलं की सौरभने एका बिझनेसमध्ये गुंतवणूक केली होती आणि सौरभचा पार्टनर मित्र एका मोठा फ्रॉड करून पळाला होता. सौरभने त्याच्यावर विश्वास ठेवून मोठी रक्कम गुंतवली होती. आता त्याच्या नावावर कर्ज. सहा लाखांचं कर्ज आहे. मला काहीच सुचत नाही. सौरभ फक्त एवढंच बोलला. लता संतापल्या, "तू नाश केलास घराचा. आता माझ्या म्हातारपणाचं काय?" श्रद्धा शांत राहिली. त्या रात्री ती सौरभच्या शेजारी बसली होती. तो डोळे मिटून पडला होता. पण तिच्या मनात विचार चालू होता. ती उठली. लॅपटॉप उघडला. मागील दोन महिन्यांची कमाई बघितली. चारशे डॉलर्स. म्हणजे जवळपास तीस हजार रुपये. आणि अजून तीन डॉलर्स चालू. ती विचार करत होती, हे सगळं एकटीनं केलं आहे. आता वेळ आली आहे. आपल्यासाठीही, त्यांच्यासाठीही. पण तिने अजूनही कुणालाही काही सांगितलं नाही.
ती वाट पाहत होती योग्य क्षणाची. श्रद्धा, जी आजवर फक्त ऐकत राहिली, सहन करत राहिली, आता बोलणार होती. पण ओरडून नाही, मन शांत ठेवून. तिच्या शांततेत एक क्रांती घडत होती. तीच शांत क्रांती. "मी काही गोष्टी गुपचूप करत होते, पण तुमच्याविरुद्ध नाही, तुमच्यासाठी." श्रद्धा म्हणाली. आणि ती खोलीतली शांतता अगदी खोलवर गेली. सौरभचे जीवन पूर्ण बदलून गेले होते. ऑफिसमध्ये बदनामी, कर्जदारांचे फोन, मित्राच्या विश्वासघातामुळे डोक्यावर आलेली जबाबदारी. तो मानसिकदृष्ट्या पूर्णपणे खचला होता. घरातले वातावरण जड झालं होतं. लता काकू सारखं तक्रारी करत होत्या, "सर्व काही माझ्या नशिबातच आहे. मुलगा आयुष्यात हरला आणि सुनेला काय कळतं?" श्रद्धा मात्र रोजच्याप्रमाणे घरकाम करत होती, शांतपणे. पण आता तिच्या डोळ्यांत पूर्वीसारखी तगमग नव्हती, तर काहीतरी निर्धार होता. त्या रात्री सौरभ टीव्हीसमोर पडून होता. श्रद्धा तिच्या खोलीत. लॅपटॉप उघडताच नवीन ईमेल आला. "आम्हाला तुमचं मागचं काम खूप आवडलं. आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलसाठी एक संपूर्ण शॉर्ट फिल्मचं स्क्रिप्ट लिहून घ्यायचं आहे. बजेट तीनशे डॉलर्स." ती क्षणभर थांबली. तीनशे डॉलर म्हणजे जवळपास पंचवीस हजार रुपये. श्रद्धाच्या आयुष्यात हे अजूनही स्वप्नवत होतं. तिने स्वतःला सावरत उत्तर दिलं, "हो, मला मान्य आहे. अंतिम मुदत पाच दिवस." पाच दिवस ती दिवसभर घरात रुटीन काम करत राहिली आणि रात्री अकरानंतर काम. झोप अपुरी, डोळ्यांत थकवा, पण मनात समाधान. पाचव्या दिवशी तिने स्क्रिप्ट पाठवली. क्लायंटने फक्त एकच वाक्य पाठवलं, "तू खरंच एक लपवलेला हिरा आहेस." सौरभ आता दिवसेंदिवस अधिक बेचैन होत चालला होता. त्याला कुठूनतरी पैसे उभे करायचे होते, पण कोणीही गॅरंटी देत नव्हतं. एक दिवस तो श्रद्धाजवळ थांबला. "श्रद्धा, तू काही करू शकते का? कुठूनतरी काही? नाही का? " श्रद्धाने फक्त एक क्षण त्याच्याकडे पाहिलं. पण तिने काही उत्तर दिलं नाही. ती अजून तयार नव्हती. त्या रात्री श्रद्धा सगळं मनात पक्कं करत होती. सौरभसाठी हीच वेळ आहे. तो सगळं गमावून बसला आहे, पण मी काहीतरी गाठलं आहे. त्याला आता पाठिंबा हवा आहे. तिने एक कागद काढला. मागील तीन महिन्यांचा ऑनलाईन बिझनेसचा सारांश लिहिला. एकूण कमाई अठ्ठ्याहत्तर हजार चारशे. चालू प्रोजेक्ट बावीस हजार. परदेशी ग्राहक आठ. स्थायी क्लायंट तीन. तिचे डोळे चमकत होते आणि मनात एक प्रश्न, हे आता उघड करायला हवं का? दुसऱ्या दिवशी सकाळी सौरभ एकटक खिडकीतून बाहेर बघत होता. लता काकू घरातच होत्या. श्रद्धा त्याच्याजवळ गेली. "सौरभ, थोडा वेळ आहे का? "बोल," तो उदास स्वरात म्हणाला. श्रद्धा खुर्चीवर बसली. तिचा आवाज अगदी शांत होता. "मला एक गोष्ट शेअर करायचीय. गेले तीन महिने मी काहीतरी करत होते, ऑनलाईन." सौरभने पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर अनपेक्षिततेचं मिश्रण होतं. "मी स्क्रिप्ट लिहिते, इंटरनेटवर लोकांना कंटेंट पुरवते आणि त्यासाठी ते मला पैसे देतात." सौरभ काहीच बोलला नाही. श्रद्धाने पुढे सांगितलं, "सुरुवातीला फक्त पाच डॉलर्स मिळाले. पण हळूहळू लोकांनी पसंती दिली. आता महिन्याला पंचवीस तीस हजार मिळतात." सौरभ: "मग तू मला का नाही सांगितलंस?" श्रद्धा म्हणाली, "कारण तुम्ही आणि आई दोघंही मला कधीच काम करू दिलं नाही. तुम्हाला वाटत होतं, गरीब घरातून आलेली मी काही करू शकत नाही. मी दाखवायचं ठरवलं, शांतपणे." सौरभने काही क्षण शांत बसून राहिला. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य, अपराधीपण आणि थोडं समाधान होतं. "म्हणजे तू आपल्या कुटुंबाची जबाबदारी उचलली आहेस आणि मला कळलंच नाही?" श्रद्धा म्हणाली, "माझा हेतू तुमच्याविरुद्ध नव्हता. मला स्वतःला सिद्ध करायचं होतं. आणि आता तुला मदतीची गरज आहे, म्हणून मी हे सांगतेय." सौरभचा आवाज थरथरत होता. "श्रद्धा, मी तुला कधी समजूनच घेतलं नाही. आई काय बोलते तेच खरं मानत गेलो. पण तू..." श्रद्धाने त्याचा हात हलकेच धरला. "माझ्या वागण्याची हीच शांत क्रांती होती." त्यानंतर श्रद्धाने तिच्या डिजिटल वॉलेटमधून पहिल्या पन्नास हजार रुपयांची मदत सौरभच्या खात्यात ट्रान्सफर केली. सौरभ थक्क झाला. लता काकूंचा चेहरा पाहण्यासारखा होता. "ही सून, हिच्याकडून ही रक्कम मिळालीय," त्या पुटपुटल्या. श्रद्धाने त्यांच्याकडे पाहून नम्रतेने उत्तर दिलं, "आई, मी तुमचं ऐकलं आणि एकीकडे स्वतःला घडवतही राहिले." लता गप्प झाल्या. सौरभने नंतर श्रद्धासोबत वेळ घालवायला सुरुवात केली. तिचं काम, क्लायंट्स, इंग्रजी संभाषण त्याला हे सगळं नवीन वाटत होतं. श्रद्धा त्याला सांगायची, सर्जनशीलतेला घराच्या भिंती अडवत नाहीत. सौरभ हसला, "आता तुझा पार्टनर बनायचं आहे.
त्या दोघांनी मिळून वेबसाईट तयार केली, Shraddha scripts dot com. Saurabh तिला टेक्निकल मदत देत होता आणि श्रद्धा कंटेंटवर काम करत होती. श्रद्धा, जिचं अस्तित्व हिणवलं गेलं, तिच्या हक्कावर बंधनं आली. आता तिचं यश तिचं अस्त्र झालं. सौरभ, जो तिला नेहमी दुर्लक्ष करत होता, आता तिचा खंबीर पाठिंबा झाला. पण अजून सासूबाईंच्या मनात थोडा संकोच होता. ती शांत क्रांती त्यांच्या मनालाही हळूहळू बदलून टाकणार होती. मुलगा हरला, पण सून जिंकली. सकाळी घरात एक वेगळं वातावरण होतं. सौरभ उठल्यावर चहा करत होता. श्रद्धा लॅपटॉपसमोर काही नोट्स घेऊन बसलेली आणि लता काकू, त्या किचनच्या दरवाजात उभ्या राहून सगळं पाहत होत्या. त्यांना आत जावं की मागे फिरावं हेच कळत नव्हतं. सौरभने त्यांच्याकडे पाहिलं आणि विचारलं, "आई, चहा पिऊया ना एकत्र? तुझ्या आवडत्या मसाल्याचा करतो." लता गोंधळल्या. श्रद्धा उठून म्हणाली, "आई, तुम्ही बसा, मी करते. तिला काहीच कळत नाही." दोन दिवस झाले. लताकाकूंना अजूनही मनात खळबळ होती. ती इतकी मोठ्या लोकांशी बोलते, काम करते, पैसे मिळवते आणि मला कधी काही कळलं नाही. मी तिला नेहमीच मागास समजलं, गरीब घरातली, गावरान भाषा. आता हे सगळं कुठून आलं तिच्यात? त्या दिवसापासून लताचं श्रद्धाकडे बघणं बदलत चाललं होतं. पण अजून पूर्णपणे त्यांनी ते स्वीकारलेलं नव्हतं. सौरभला पुन्हा एक झटका मिळाला. सौरभच्या कंपनीने त्याला अखेरची नोटीस दिली. तुझ्या चुकीमुळे प्रोजेक्ट फसला आहे. यामुळे तुला जबाबदार धरलं जात आहे. सौरभच्या मनात आले, मी पुन्हा चूक कशी केली? तो संध्याकाळी घरी आला आणि कोपऱ्यात गप्प बसून राहिला. श्रद्धा त्याचा चेहरा पाहूनच समजली. "सौरभ, काय झालं?" तो म्हणाला, "माझं करिअरच संपलं आहे बहुतेक. माझे सर्व मित्र माझ्यापासून दूर झालेत. मी कोणावर विश्वास ठेवावा हेच समजेनासं झालंय." श्रद्धा त्याच्या बाजूला बसली. "माझ्यावर ठेव ना विश्वास. मी तुझ्यासोबत आहे." श्रद्धाने पुढे सांगितलं, "आपण दोघं मिळून काहीतरी करू शकतो. तुझ्याकडे टेक्निकल नॉलेज आहे, माझ्याकडे कंटेंट आणि नेटवर्क. आपण एकत्र एक छोटा कंटेंट स्टुडिओ सुरू करू." सौरभच्या डोळ्यांत पुन्हा आशेचा किरण उमटला. त्याच रात्री त्यांनी आणखी एक नवीन वेबसाईट सुरू केली, नवे क्लायंट शोधायला सुरुवात केली आणि एक साथ काम करण्याचा नवा अनुभव घेतला. एक दिवस लता टीव्ही बघत होत्या आणि एका वेब शोच्या क्रेडिटमध्ये त्यांनी पाहिलं, स्टोरी बाय श्रद्धा सौरभ.
त्या क्षणी त्यांच्या हातातल्या टीव्हीचा रिमोट हातून सुटला. ही श्रद्धा, आमची सून! त्या क्षणी त्यांना त्यांचा सगळा पूर्वग्रह आठवला. ती गरीब घरातली मुलगी, जिची भाषा खटकायची, वागणं अजूनच. पण आज तिचं नाव टीव्हीवर होतं. त्या रात्री लता काकूंनी श्रद्धाजवळ येऊन विचारलं, "तू खरंच हे सगळं शिकलीस कुठून?" श्रद्धा म्हणाली, "आई, शिकायला पैसे लागत नाहीत, लागतो फक्त संयम. तुमचं बोलणं वाईट कधीच वाटलं नाही. तुम्ही मला बाहेर काम करू दिलं नाही, म्हणून मी घरात राहून स्वतःची जागा शोधली." लता गप्प झाल्या. "मी तुझ्यावर खूप राग काढला श्रद्धा. तुझ्या वडिलांचं गावाकडचं घर, तुझं राहणीमान. मी तुला खूप बोलले." श्रद्धा फक्त हसली. "आई, मी विसरले सगळं. कारण हे घर माझं आहे आणि तुम्ही माझी आई." त्या शब्दांनी लताचं अंतर्मन ढवळून निघालं. दुसऱ्या दिवशी लता काकूंनी स्वतःहून श्रद्धासाठी वरण-भात बनवला. पहिल्यांदा. श्रद्धा टेबलवर बसली आणि लाजून म्हणाली, "आई, तुम्ही आज स्वयंपाकघरात काम केलं." लता म्हणाल्या, "सुरुवातीला सुनेकडूनच घरातले कामं करून घेतले. आता ती घरासाठी इतके प्रयत्न करत आहे, तर तिला आता आराम तरी मिळावा ना." सौरभने पाहिलं. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. हे खरं बदल होता, तो मनात म्हणाला. श्रद्धाच्या मेलवर एक नवीन ऑफर आली. "आम्ही ग्रामीण महिला उद्योजकांवर आधारित एक ओटीटी सीरीज सुरू करत आहोत. त्यासाठी पायलट स्क्रिप्ट लिहायला आम्हाला तुमची आवश्यकता आहे. मानधन एक लाख वीस हजार." श्रद्धा गप्प बसली. सौरभने पाहिलं आणि पटकन विचारलं, "हे तू करणार आहेस, नाही का?" श्रद्धाने हसून फक्त होकारार्थी मान हलवली. पण तिला आठवू लागलं, लता काकू, ज्यांनी तिला कधीही मान दिला नव्हता, आता तिच्यासाठी स्वतःच्या हातचं जेवण करत होत्या. आणि सौरभ, जो तिच्या पंखांना कधीच हवेत उडू दिलं नव्हतं, तोच तिचा भागीदार झाला होता. कधीही ना ओरडून, ना विरोध करून. एक शांत क्रांती. श्रद्धा आता फक्त एक सहनशील सून नव्हती, ती एक मार्गदर्शक होती. कधी कधी आयुष्य अगदी उंचावर नेतं आणि तितक्याच वेगाने आपटूनही देतं. पण ज्यांनी उभं राहणं शिकलंय, त्यांचं कोणी काही बिघडवू शकत नाही. श्रद्धा आणि सौरभचं श्रद्धा स्क्रिप्ट्स नावाचा स्टुडिओ आता इंटरनेटवर व्हायरल होऊ लागला, ओळखलं जात होतं. वेब सीरीजसाठी स्क्रिप्ट्स, इंग्रजी आणि Marathi brand stories, dialogue writing या सगळ्यांचा व्याप वाढत चालला होता. त्यांनी दोन फ्रीलान्सर्सना मदतीसाठी जोडले होते.
सौरभ क्लायंट हँडलिंग करत होता आणि श्रद्धा क्रिएटिव्ह डिरेक्शन. लता काकूंचा देखील दृष्टिकोन आता पूर्णपणे बदलला होता. त्या रोज श्रद्धाकडे अभिमानाने पाहायच्या. आता घरातले निर्णयही तिला विचारून घेतले जात होते. पण अचानक एक दिवस एक मेल आला. "आम्हाला खेद आहे की तुमचा प्रोजेक्ट कॉपीराइट उल्लंघनासंदर्भात चिन्हित करण्यात आला आहे. ही बाब पूर्णपणे निकाली निघेपर्यंत मानधन रोखून ठेवण्यात येईल." श्रद्धा थक्क झाली. हे शक्यच नव्हतं. ती नेहमी स्वतःचं मूळ काम करत होती. कॉपी केलं नव्हतं. पण ग्राहकाच्या वकिलांनी नोटीस पाठवली. सौरभने लगेच मेलच्या तांत्रिक बाजू तपासायला सुरुवात केली. त्यांनी पाहिलं, कोणीतरी त्यांच्या वेबसाईटवरून कंटेंट चोरून स्वतःच्या नावाने विकला होता. ही एक प्रकारची सायबर चोरी होती. सौरभ आणि श्रद्धा यांनी ठरवलं, हा अपमान झेलायचा नाही. ते त्यांच्या ओळखीच्या IT cyber टीमकडे गेले. तीन दिवस तपास झाल्यानंतर कळालं की एका जुन्या क्लायंटने त्याच्या स्क्रिप्टची कॉपी करून ती परदेशी क्लायंटला विकली होती. त्याने श्रद्धाच्या नावाखाली बनावट प्रोफाईलही तयार केली होती. श्रद्धाचं हसत जगणं थांबलेलं. ती एकटी खोलीत शांत बसलेली असायची. सौरभने तिला विचारलं, "हे आपल्यासाठी एक परीक्षा आहे श्रद्धा. तू जर थांबलीस तर खरी हार होईल." सौरभने स्वतः पुढाकार घेतला. त्याने त्या क्लायंटच्या प्रोफाईलवरून संपर्क केला. स्ट्राँग शब्दात तक्रार केली आणि पुरावे दाखवले. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या जुन्या क्लायंट कंपनीला देखील मेल करून सर्व स्पष्टीकरण दिलं. श्रद्धा अजूनही थोडीशी घाबरलेली होती. तिला भीती वाटत होती. दोन दिवसांनी श्रद्धाला एक कॉल आला. "नमस्कार मॅडम, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या कागदपत्रांची तपासणी केल्यानंतर आम्हाला समजले की आपले काम खरेच मूळ आणि मौलिक आहे. ही चूक आमच्या बाजूने झाली होती. पूर्ण मानधन दिले गेले आहे आणि आम्हाला पुढेही आपल्यासोबत काम करण्याची इच्छा आहे." श्रद्धाने फोन खाली ठेवला आणि पहिल्यांदाच ती मोठ्याने रडली. सौरभ तिच्याजवळ आला. तिला मिठीत घेतलं. "तू शांत राहिली म्हणूनच हे संपलं आणि मी तुझ्यावर अभिमान बाळगतो." त्या दिवशी संध्याकाळी लता काकूंनी श्रद्धाच्या हातावर हात ठेवून म्हटलं, "बाळ, मी तुला इतके दिवस कधीही समजून घेतलं नाही. मला वाटायचं की तू गप्प बसतेस कारण तू दुर्बळ आहेस. पण आता समजलं, तुझं मौन म्हणजे तुझं बळ होतं." श्रद्धा हसून म्हणाली, "आई, माणसाला समजून घेण्यासाठी वेळ लागत असतो.
पण बदल होणं हीच खरं जिंकणं आहे. त्या आठवड्यात त्यांनी ठरवलं, आपली कंपनी आता फक्त फायनान्ससाठी नाही, तर इतर महिलांसाठीही संधी देण्यासाठी वापरायची. ते दोघं स्त्रियांसाठी स्क्रिप्ट रायटिंग ऑनलाईन क्लासेस सुरू करू लागले. श्रद्धा व्हिडिओ कॉलवरून साध्या भाषा वापरून शिकवत होती. "तुम्हाला गोष्टी सांगता येतात, मग लिहिता देखील येतात," ती म्हणायची. त्याच दरम्यान एका नामांकित दिग्दर्शकाने त्यांच्याकडून एक लघुपट लिहून घेण्याचं काम दिलं. थीम: स्त्रीचं मौन, बळ की दुर्बलता? श्रद्धाच्या डोक्यात चमक होती. ही तर माझी कहाणी आहे! तिने स्क्रिप्ट लिहिली. पात्रांमध्ये एक सून, एक सासू, एक नवरा आणि एक शांत क्रांती होती. लघुपट ओटीटी प्लॅटफॉर्मवर गेला. एका आठवड्याच्या आत तो टॉप ट्रेंडिंग शॉर्ट फिल्ममध्ये आला. जगभरातून स्त्रियांनी श्रद्धाला मेल पाठवले, "तुमच्या गोष्टीने मला आशा दिली. माझी कहाणीसुद्धा अशीच होती." श्रद्धा आणि सौरभ गप्प बसलेले असतानाच लता काकूंनी हातात मोबाईल घेतला आणि व्हॉट्सअॅप ग्रुपवर मेसेज टाकला, "माझी सून आता इतरांची प्रेरणा झाली आहे. अभिमान वाटतो. तिची शांत क्रांती आता घराबाहेर पसरत आहे." सौरभ आता तिच्या यशात एक साथीदार होता, जो तिचं मौन ऐकू शकत होता. आणि लता काकू, ज्या सासू म्हणून एकेकाळी तिचा आवाज दाबत होत्या, आता तिच्या आवाजाचा अभिमान बाळगत होत्या. श्रद्धा, जी सुरुवातीला घरात एक हिणवलेली सून होती, आता इतर महिलांना शिकवणारी, प्रेरणा देणारी एक लीडर बनली होती. कधी कधी आपण जिंकतो, पण कधी कधी आपल्याला समजून घेतलं जातं, ती खरी विजयाची वेळ असते. "आई, तुम्ही लंचसाठी काय करणार?" श्रद्धाने विचारलं. लता काकूंनी हसत उत्तर दिलं, "आज मी करते. तुझं आज टीम कॉल आहे ना सकाळी?" श्रद्धा उठून किचनमध्ये जाणार होती, पण लता काकूंनी तिला खुर्चीत बसवलं. "आता तुझी वेळ आहे लिहिण्याची. स्वयंपाक माझ्यावर सोड." सौरभने ते पाहिलं आणि ओट्यावर ठेवलेला चहा उचलून दोघींना दिला. आज घरात शांतता आहे आणि शांतपणात ताकद आहे. दुपारी श्रद्धाला एक ईमेल आला. आपल्या संस्थेच्या पुढील वेबसीरीजसाठी आम्हाला महिलांच्या जीवनातील संघर्ष आणि संयमावर आधारित मूळ कथा हवी आहे. ही गोष्ट तुम्ही स्वतः लिहिलीत का? श्रद्धा थोडीशी गोंधळली, कारण ही तिचीच होती, पण तिला नेहमी वाटायचं की ती काही खास नाही. सौरभने ती मेल वाचली आणि म्हणाला, "श्रद्धा, आता वेळ आहे. तू इतरांच्या कथा लिहिली तशी स्वतःची पण लिही." श्रद्धा रात्री उशिरापर्यंत एकट्याने बसून लिहीत होती. कोणतीही फॉर्मल मांडणी न करता. केवळ एक थेट आणि प्रामाणिक गोष्ट. एक सून जी काही बोलत नसे, पण तिचं मौनच तिची क्रांती ठरली. तिनं नाते, ओळख, अपमान, त्यातून मिळालेलं धैर्य, सासूचं रूपांतर, नवऱ्याची साथ हे सगळं शब्दबद्ध केलं. तिचं लिहिणं संपलं तेव्हा पहाट झाली होती. एका आठवड्याच्या आत तिच्या कथेला स्वीकारण्यात आलं. आणि विशेष म्हणजे त्यांना ही कथा अज्ञात म्हणून हवी होती. म्हणजे श्रेय न देता, केवळ कथेला जागा. श्रद्धाने लगेच होकार दिला, कारण तिला प्रसिद्धी नको होती. तिला सत्य पोहोचवायचं होतं. त्या दिवशी लता काकूंना त्यांच्या महिला मंडळाच्या बैठकीसाठी आमंत्रण आलं. "तुमची सून लेखक आहे ना? तिच्यामुळे आमच्या ग्रुपला स्क्रिप्ट रायटिंग विषयावर मार्गदर्शन करायला आम्ही तिला बोलावू इच्छितो." लता काकूंनी लगेच होकार दिला. त्यानंतर त्यांनी श्रद्धाला सांगितलं, "सूनबाई, यावेळी मी तुझ्या मागे उभी राहणार आहे. एकेकाळी मी तुला अडवलं, आता तुला उंच नेणं हे माझं कर्तव्य आहे." श्रद्धा थोडीशी गहिवरली, पण हसून म्हणाली, "आई, मी आज आहे कारण मी तुमचंही ऐकलं आणि स्वतःचंही." संमेलनाच्या दिवशी श्रद्धाने स्टेजवर साध्या शब्दांत सांगितलं, "माझी सासू मला बाहेर जाऊन काम करू दिलं नाही. म्हणूनच मी घरातच आपलं विश्व शोधलं." टाळ्यांचा कडकडाट झाला, पण लता काकूंच्या डोळ्यांत पाणी होतं. त्या उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, "ही माझी सून आहे. जिचं मी ऐकून घेतलं असतं तर मी खूप आधी शिकले असते." त्या रात्री घरी येताना सौरभ गाडी चालवत होता आणि श्रद्धा मागच्या सीटवर झोपलेली होती. तिच्या डोक्यावर लता काकूंचा हात होता. सौरभ म्हणाला, "आई, हे सगळं केवळ तुझ्या स्वीकारण्यामुळे झालं." लता म्हणाल्या, "मी नव्हे रे, ती होती नेहमी तयार. मी फक्त उशिरा पाहिलं." आता घरात कोणताही आरडाओरडा नव्हता. न त्या टोमण्यांचा स्वर, ना शंका. लता काकू सकाळी व्हॉट्सअॅप युनिव्हर्सिटीऐवजी ऑनलाईन कोर्स करत होत्या. कथालेखनाची एक सोपी आणि प्रभावी रचना.
श्रद्धा त्यांच्यासोबत बसून त्यांना शिकवत होती, आई, आता तुमचंही नाव स्क्रिप्टमध्ये दिसायला हवं. एक दिवस श्रद्धाच्या बँक अकाउंटमध्ये एक मोठी रक्कम जमा झाली. सौरभ म्हणाला, आपण नवीन गाडी घेऊया का? श्रद्धा हसून म्हणाली, ठीक आहे. शेवटी एक दिवस सौरभने श्रद्धाला विचारलं, तू इतकं सहन केलंस, काही बोलली नाहीस, तू कधीच ओरडली नाहीस. हे कसं जमलं तुला? श्रद्धा म्हणाली, कारण मी बोलले असते तर माझी गोष्ट कुणी ऐकलीच नसती. पण मी सहन केलं, सोडून नाही दिलं आणि शेवटी ते ऐकावं लागलं. सौरभ म्हणाला, म्हणजे तुझं मौन हीच तुझी क्रांती होती? ती हसली, हो, शांत क्रांती. ही कथा इथेच संपते. श्रद्धा ही नटी नाही, ना विचारवंत. तिला पुरस्कार मिळाले नाहीत, स्टेजवर डोकं झुकवावं लागलं नाही. पण तिला मिळालं आपलं स्वतःचं स्थान, नवऱ्याची खंबीर साथ, सासूचा प्रामाणिक मान. ती जिंकली, गोंधळ न करता. एक शांतपणे केलेली क्रांती, जिचा आवाज कोणी ऐकला नाही, पण जिचं मौन सर्वांवर बोलून गेलं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.